नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर Isha's Paletteमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला काही सोप्या टिप्स देणार आहे गुडघेदुखी आणि संधिवात याच्यासाठी, विशेषतः गुडघ्यांसाठी सांगते मी, कारण गुडघेदुखी ही इतकी कॉमन आहे विशेषतः स्त्रियांमध्ये आणि आता आजकाल तर अगदी कमी वयामध्ये आणि मला तरुण तरुण मुलांमध्ये मुलींमध्ये सुद्धाही आढळायला लागलेली आहे. तर बेसिकली जेव्हा तुमच्यामध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी किंवा आयर्न डेफिशियन्सी किंवा वी वेगवेगळ्या विटॅमिन्स मिनरल्सची जी काही डेफिशियन्सी, आपण ज्याला मल्टी विटॅमिन डेफिशियन्सी असं म्हणतो, तर त्यामुळे गुडघेदुखी वगैरे सुरू होते. कारण का तर तिथं जे काय म्हणजे हाडांची आपण म्हणू शकतो साध्या भाषेत की झीज सुरू होते आणि त्यामुळे डेफिशियन्सीमुळे सुरू झालेली जी काही गुडघेदुखी आहे ती आजकाल आपल्याला अगदी वीस पंचवीसच्या मुलांपासून आढळते आणि पुढे तर तुम्ही साठ पासष्टाव्या वर्षी तर ती नॅचरली तुमची होणार असते, वयामानानुसार जी काही झीज होणार असते त्यामुळे. तर ह्या सगळ्यांसाठी हा उपाय उपयोगी आहे. आपल्या गुडघ्याची जी रचना असते ना, त्या उपाय सांगण्याच्या आधी मी तुम्हाला त्याचं थोडंसं बॅकग्राऊंड सांगते, म्हणजे तुम्हाला उपाय का करायचा ते कळेल. तर आपल्या गुडघ्यांची जी काही रचना असते त्याच्यामध्ये जवळजवळ सात ते आठ अशा बरसा दिलेल्या असतात तेलाच्या, म्हणजे ऑइल पॉकेट्स आपण ज्याला म्हणू शकतो. ऑइल पॉकेट म्हणजे तेलाच्या छोट्या छोट्या थैल्या तिथं ठेवलेल्या असतात. हां, तर का बरं देवाने तिथे अशा तिथे ऑइल पॉकेट्स किंवा बरसे तिथे ठेवलेले असतील? कारण की तो सगळ्यात जास्त विअर अँड टिअरला प्रोन होणारा जर कुठला जॉईन असेल जॉईंट असेल आपल्या शरीरातला, तर तो म्हणजे गुडघा आहे. ग शरीराचा भार त्याच्यावर पडतो, वजन वाढलं, प्रेग्नन्सी, डिलिव्हरी हा जो काही सगळा प्रकार स्त्रियांमध्ये विशेषतः घडतो त्यांचं आहे, किंवा स्त्री पुरुषांचं सुद्धा जे काही वजनं वाढत आहेत बसून बसून, ह्यामुळे त्याचा सगळ्यात जास्त wear and tear and it's a most complex joint, म्हणजे जो गुंतागुंतीची रचना असलेला शरीरातला सांधा म्हणजे गुडघ्याचा सांधा आहे. एवढं ऑइलिंगची गरज असते म्हणूनच तिथं निसर्गाने एवढे ऑइल पॉकेट्स ठेवलेले आहे. पहिले तर ते लक्षात घ्या. जसं तुम्ही एखादा दरवाजा आहे, दरवाजा उघड उघडणं बंद करणं हा सुरू स्मूथली होण्यासाठी म्हणून तिथे काय लागतं, तिथे वंगणाची गरज असते, तिथे ऑइलिंग लागत असतं. म्हणून दरवाजाचा आवाज यायला लागल्यानंतर पहिले काय करतात, पहिले तेल सोडा, कुठलंही घरातलं पॅराशूट असेल, तिळाचं तेल असेल, जे काही असेल, गोड तेल असेल, ते त्या पहिले हिंजेसमध्ये सोडलं जातं आणि मग तो आवाज येणं कमी होतं. जर हे निर्जीव वस्तूला जर हे लागत असेल तर आपल्या शरीराला स्निग्धतेची किती गरज आहे हे तुम्हाला ह्याच्यातून लक्षात येऊ शकतं. कोलेस्टेरॉलची इतकी फॅट म्हणजे इतकी भीती बसलेली आहे ना, मग हे नको ते नको ते नको, अगदी वीस आणि पंचवीस वर्षाचे म्हणून I am so fat I am, म्हणून ते तूप नको ग, तेल नको, दूध नको, काहीच नको आम्हाला, मलाई नको. आणि वर्षानुवर्ष तर आपण हे सगळं खात आलेलो आहोत. तुपासारखा सुंदर पदार्थ फक्त भारतीय संस्कृतीमध्ये आढळतो. भारतीयांनी शोध लावलेला तूप हा पदार्थ बाकीचे लोक बघा बटरपर्यंत थांबून गेले, बटर आणि चीज बस, त्याच्या पुढेकडे तूप असतं हे त्यांना माहितीच नाही, म्हणून ते तुपाला त्यांच्याकडे शब्दच नाही आहे. घी म्हणतात किंवा क्लॅरिफाईड बटर म्हणतात ते तुपाला. सो तुपासारखा इतका सुंदर पदार्थ आपल्याला आपल्या संस्कृतीने दिला आहे, पण आपण ते सगळं बंद करतो, नको नको कोलेस्ट्रॉल वाढेल आणि हार्ट आणि ह्या त्या, पण त्याची त्या स्नेहाची आपल्याला इतकी गरज आहे, म्हणून पोटातून तेल घेणं गरजेचं किंवा तूप घेणं गरजेचं आहे. अगदीच कर्टल डाऊन करू नका, खूप जास्त प्रमाणात खा असंही म्हणत नाही आहे. ते पिझ्झा पास्तामध्ये असणारं चीज आणि बटर खाण्यापेक्षा आपलं तूप आणि आपलं लोणी खाल्लेलं कधी पण चांगलं. मग त्याचा जास्त मारा सुरू करा पहिली गोष्ट आहारामधून. आणि दुसरं म्हणजे की एरंड्याचं तेल, एरंड्याचं तेल पोटात घ्यायला सुरुवात करा आणि बाहेरून लावायला वेगवेगळ्या तेलांच्या घड्या आपण मी सांगत असते की तेलाच्या म्हणजे सुती कापडांवर आता वातघ्न तेल मी बऱ्याच पेशंट्सना देते, ते खूप बृहण आणि तिथल्या याची झीज भरून काढणार आहे आणि वेदना पण शमन करणार आहे. तर त्या वातघ्न तेलाची मी सांगते की घडी तयार करा, म्हणजे एक सुती कापड घ्या छोटंसं आणि त्याच्यावर ते तेल टाका आणि त्या तेलाची अक्षरशः घडी तिथं त्या गुडघ्यावर तुम्ही ठेवा आणि रात्रभर हे राहू द्या. मग त्याला वरतून कसं बांधायचं, प्रोटेक्शन कसं करायचं, ते बाजून काही खराब फडकं वगैरे लावून किंवा व्हॉटेवर, तर ते करा. पण ते खराब होतंय आणि मग हे होतंय म्हणून ते लावणं बंद करू नका, कारण तिथं एवढी गरज आहे आणि तिथलं फॅट कमी होतंय म्हणूनच तर तिथे तुम्हाला घर्षण सुरू झालंय त्या संधीमध्ये, तिथे झीज सुरू झालेली आहे. म्हणून पोटातून तेल, तूप आणि लोणी चांगल्या प्रमाणात घेणं आणि दुसरं म्हणजे की बाहेरून तेलाच्या घड्या ठेवणं हे फार गरजेचं आहे. तिळाच्या तेलाची ठेवा, मोहरीच्या तेलाची ठेवा, वातघ्न तेलासारखं औषधी तेल मी देते त्यास त्याची ठेवा, त्याच्याने अजून जास्त आराम येईल जर वेदना वगैरे खूप असतील तर. आणि लाँग टर्ममध्ये जर तुमचे गुडघे चांगले राहावे आणि त्याची झीज होऊ नये आणि त्याची रिप्लेसमेंट करावी लागू नये, ऑपरेशन करावं लागू नये असं वाटत असेल तर हा उपाय निश्चित करा. इवन ज्यांचे अगदी झिजलेत ना त्यांनी सुद्धा सुरू करा हा करायला, तरीसुद्धा फायदा होईल, कारण शरीराला ज्याची गरज असते ना ते शरीर बरोबर त्याच्यातनं काढून घेतं. काय होणार आहे वरती ठेवून, जे काही झिरपतं, जे काही पाझरतं उपस्नेह न्यायाने त्या स्किनमधून आतमध्ये, तेवढं शरीराला पुरेसं असतं आणि शरीर ते घेतं. अहो इतका कोरडेपणा येतो काही काहींच्या शरीराला आलेला असतो की तुम्ही जितकं तेल लावाल तितकं ते मुरत जातं, इतकं तो कोरडेपणा असतो. का तर त्या शरीराला ते हवं आहे ना, ते घेतं आतमध्ये, म्हणून तिथे त्या स्निग्धतेची गरज असते हे लक्षात घ्या. आणि दुसरं म्हणजे की गुडघ्याला तेल लावताना विशेषतः गुडघ्याला तेल आणि किंवा कुठल्याही अंगाला तेल लावताना विशेषतः हृदयापासून खालच्या बाजूला असं लावायचं, म्हणजे पायाला लावायचं असेल तर वरून खाली अनुलोम गती ज्याला म्हणतात की त्यांनी लावायचं. त्यांनी काय होतं की हार्टचं जे काही सर्क्युलेशन आहे ते इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. म्हणजे तुम्ही हृदयाला मदत करतायत की ते जे सर्क्युलेशन आहे ब्लड सर्क्युलेशन ते हृदयाकडून खालच्या बाजूला आलं पाहिजे. ह्या गतीने शरीराला तेल लावलं गेलं पाहिजे. असा जर अभ्यंग केला हृदयापासून खाली अनुलोम गती ज्याला म्हणतात, प्रतिलोम म्हणजे उलट्या बाजूने वर खालून वर जाणं, तसं न करता वरून खाली येणं, अशा जर पद्धतीने जर तेल लावलं तर जास्त फायदा होतो. ब्लड सर्क्युलेशन त्या सांध्यांकडचं जास्त इम्प्रूव्ह होतं. तेलाच्या घड्या ठेवणं, पोटातून तेल घेणं आणि अनुलोम गतीने म्हणजे वरून खालच्या बाजूने, हृदयाच्या बाजून टुवर्ड्स अवे फ्रॉम हार्ट असा मसाज करणं. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.